तर नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय. तर माझी गाडीचं थोडं काम आहे, तर आलो आहे मी गॅरेजला. तुम्हाला दाखवतो काय काम आहे. मित्रांनो, आम्ही बनवलं होतं, गार्ड बनवलं होतं. तर गार्ड आहे ना, इथे टच होतं बघा बॉडीला, त्याच्यामुळे आहे ना आवाज करतो ते खूप, गाडी पण व्हायब्रेट होते, त्याच्यामुळे आम्ही बनवून घेतला होता. आणि गॅरेज आहेत साईडचे, ते सगळे गॅरेज आहेत मित्रांनो. 2-4 गॅरेज आहेत इथे मनोलपाडामध्ये, तिकडे आलो आहे. तर मित्रांनो, कालचा पण दिवस फुकट गेला आणि आजचा पण दिवस फुकट गेला. 2 दिवस गाडी नाही चालवायला मिळाली, कारण की हे मडगावच्याच गाडच्या नादामध्ये पूर्ण दिवस गेला माझा. तर मित्रांनो, आज वेळ भेटला तर बोलूया, बनवूया व्हिडिओ. तर तुमच्या बरोबर पण थोडी चर्चा होईल मित्रांनो. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन गाडी घेता, आता ते नवीन घेतात आणि डायरेक्ट चालवतात, तर मित्रांनो गाडी आहे ना सावकाश चालवा, खूप सावकाश. म्हणजे जोपर्यंत तुम्हाला जजमेंट नाही आहेत ना मित्रांनो, चालवायचं टेक्निक नाही, तोपर्यंत मित्रांनो सावकाशच गाडी चालवा. काय असतं ना, तुम्ही कशी पण गाडी चालवणार, प्लस तुम्हाला अंदाज नसणार. कारण परवा जशी गोष्ट झाली आहे की इकडे वसईच्या पुढे जुचंद्रच्या इकडे ही गाडी पलटी झाली, आमच्याच एरियातली गाडी पलटी झाली. नवीन होता, एकदम नवीन गाडी आणि नवीन ड्रायव्हर, कसा पण चालवत होता असेल, आपल्याला एवढी आयडिया नाही, पण त्याची गाडी पलटी झाली. ती गाडी पलटी झाली तर गाडी इन्शुरन्समध्ये बनून जाईल मित्रांनो, त्याला इन्शुरन्स असतं तर बनून जाईल, पण तुम्हाला लागलं तर काय कसं करणार? पण गाडीचा हप्ता तर तुम्हाला 9,000 भरायचाच आहे मित्रांनो, तर तुम्ही कसं करणार? बरोबर आहे ना? त्याच्यामुळे गाडी जोपर्यंत आपला अंदाज नाही तोपर्यंत सावकाश चालवा मित्रांनो. तर मित्रांनो, अशी गाडी पलटी झाली तर तुम्ही काय करणार? तुम्हाला लागणार आहे वेगळंच 2-3 महिने फुकटचे बाहेर आहे ना, 2 ते 3 महिने जाणार तुम्हाला रिकवर होईपर्यंत. गाडी तर लगेच नाही मिळणार, जरी तुम्हाला लागलं नसतं समज तरी पण गाडी एक महिना तर जातोच गाडीमागे, कुठला पण इन्शुरन्स कंपनीवाला असू दे, 20-30 दिवस तर घेणारच. असं किती गाड्या असतात नाही, ते तुम्हाला बहाणे बनवणार, त्याचं प्लस त्याचं व्हेरिफिकेशन होणार, बाबा तुमची कुठली गलती आहे, काय गेलं, त्याच्यानंतर बहुत खूप मगजमारी असतात. त्यापेक्षा सावकाश चालवा गाडी. माझा एवढंच बोलण्याचा उद्देश आहे की तुम्ही ते फक्त सावकाश चालवा, कशी पण चालवू नका, जेणेकरून पलटी बिलटी मारली तर केवढा मोठा खर्च असतो त्याचा, तुम्हाला लागतं ते वेगळंच, प्लस तुम्हाला हप्ता तर भरायचाच आहे, है ना. त्याच्यामुळे मित्रांनो सावकाश चालवा. आज माझ्या गाडीला मित्रांनो 2 वर्ष झाली, तो 2 वर्षाचा अनुभव मी नक्की तुमच्या पुढे शेअर करेन, ह्या व्हिडिओमध्ये नाही करणार, अरे आता वेळ नाही माझ्याकडे तेवढा, गॅरेजला आलो आहे त्याच्यामुळे. तर सांगतो आज काय कसं काय आजचा दिवस कसा जाईल ते पण तुम्हाला नक्की सांगेल मित्रांनो, आणि कंटिन्यू करू व्हिडिओ मित्रांनो.
तर मित्रांनो, दादा आलेला आहे गॅरेजवाला आणि आपण आता थोडं गॅस वेल्डिंगने ते टच होत होतं बॉडीला, ते जरा होल मारून घेऊया, जरा मोठं करून घेऊया. ते गार्ड लागत होतं, ते हुक असतात ते गाडीला, बॉडीला गाडीच्या, त्याच्यामुळे थोडं मोठं करून घेऊया आपण. त्याच्यानंतर तो आवाज आहे ना बंद होईल मित्रांनो, जो येत होता आवाज तो. तर मित्रांनो, वेल्डिंग करून झाले, वेल्डिंग करून झाले. आता 60 रुपये गेले. तुम्हाला दाखवतो थांबा, कुठे कुठे वेल्डिंग केली, केवढा होल पडला बघा. हे पण कापून घेतलं, हे बघा, इथे होल केला, इथे होल केला आणि इकडे होल केला. तर 60 रुपये सकाळ सकाळ गेलात. आज काय गाडीवर नाही गेलेलो, आता जाणार. सर्दी पण झाली आहे मित्रांनो. कंटिन्यू करू व्हिडिओ, बघत राहा. चांगले चांगले मला प्लेस दाखवतो हा का. नो परत आणले गॅरेजला गाडी. आवाज येतोय म्हणून धडधड धडधड असा आवाज येतोय. हे गॅरेज आहे, बाबा ऑटो गॅरेज, मनवेलपाडामध्ये. मला वाटतं हे चेसीला हे डायरेक्ट नट आहे ना, तो जॉईंट आहे, त्याच्यामुळे येत असेल मला वाटतं आवाज. तर मित्रांनो, दुपारचे 2:30 वाजले आणि आता मी आलो आहे गाडीवर. सकाळी काम होतं, गॅरेजला गेलेलो, त्याच्यामुळे मी आता लेट आलो आहे. बघूया दुपारनंतर किती बिझनेस होतो, अर्निंग होते, तुम्हाला नक्की सांगेल. तर चला चालू करूया आता दुपारनंतरचा व्हिडिओ. सांगतो तुम्ही इथून किती वेळ लागतो. तर जवळजवळ आता 101 गाड्या असतील लाईनमध्ये.
तर मित्रांनो, ही अशी लाईन लागली. आता माझी गाडी नॅशनल इकडे आहे मागे आणि अशी लाईन लागली. दुपारच्या टाइमला अशी लाईन लागते. कमी गाड्या असतात, जे लोक जेवायला जातात त्याच्यानंतर येतात ना, त्याच्यामुळे थोडी लाईन पण कमी असते. तर मित्रांनो, आता नंबर एक तर जातील, किती टाइम लागतो देवाला टाइम.
तर मित्रांनो, अशी कामं निघत असतात. आता आपण गाडी घेतली आहे, त्याची निगा पण राखायला आपल्यालाच पाहिजे. तर माझं पहिला जे मडगाड जे पाठचं गार्ड असतं ते खराब झालं होतं, एकदम पत्रा असतो, कंपनी एकदम लो क्वालिटीचं देते. ते 2 वर्ष झालं चेपडलं होतं, शाप फाटलं, त्याच्यामुळे ते चेंज केलं. आता माझ्या गाडीची पासिंग आहे, तर पासिंगचा सुद्धा व्हिडिओ आहे ना तुम्हाला पद्धतशीर बनवून देतो की किती गाड्या आल्या 2018पासून तर 2024पर्यंत किती गाड्या विरार वसईला आल्या, आणि त्या पण तुम्हाला मी इन्क्वायरी करून सांगेल, शेअर करेल आणि त्याची प्रोसेस पण सांगेल. हा का. तर हे जे गार्ड आहे ते मी चेंज केलं. ते 600 रुपयाचं गार्ड आहे. हां, 4 वेळा तर मी काढून लावलं, ते 100 रुपये तिने घेतलं. 4-5 वेळा लावलं त्याचे, प्रत्येक वेळा 20-20 रुपये. ते गॅरेजवाले काय हात लावलं तर पैसे घेणारच कुठल्या वस्तूला. चहा सोडत नाही ते गॅरेजवाले, चहा सोडत नाही तर ते काय पैसे काय सोडणार आपल्याकडून. चहा काम करून घेणार तर आपल्याकडून चहासुद्धा ते लोकं पितात. तर चालू दे, त्यांचं प्रत्येकाच काम करण्याची पद्धत असते मित्रांनो. पण मी जेव्हा जेव्हा गेलो ना, खाली लोकं चहा पण आपल्याकडूनच पितात, स्वतःचे पैसे कधी चहा पित नाही ते लोकं. तर असे काम असतात. जर तुम्ही गाडी घेतली ना तर नियोजन चांगलं, पद्धत चांगली चांगली असली पाहिजे. आपली गाडी चालवण्याची पण पद्धत चांगली असली पाहिजे. गाडचं सोडून द्या, गाड तर काय कोण पण ठोकणार येऊन. सर्वच एकदम लोकलमध्ये गाडी चालते तर एकदम रप्पनटप चालते गाडी, म्हणजे एकदम घासून चालतात एकामेकाला गाड्या. तुम्हाला तर माहिती असेल, शहराकडे राहत असेल तर तुम्हाला माहिती असेल परिस्थिती काय आहे. तर घासून चालतात गाड्या मित्रांनो, तर ते होतच असणार. गाड्या ह्या बाहेरून डॅमेज होतच असतात. पण गाडीची मेन आहे ना इंजिन असतं. इंजिनमध्ये ऑइल तुम्ही रेग्युलर चेंज केल्यानंतर मित्रांनो गाडीचा खर्च कमी येईल. गाडीचा हा खर्च येणारच, चेन वगैरेचा हा नवीन गाड्यांचा प्रत्येक गाडीचा प्रॉब्लेम आहे. एक वर्ष चांगले चालते, त्याच्यानंतर चेनचा प्रॉब्लेम, ऑइलचा प्रॉब्लेम हो येतच असतो. ऑइल बाहेर फेकतं गाडीच्या चेनचा प्रॉब्लेम असल्यामुळे. कारण आपण दिवसातून किती वेळा किक प्लग हे क्लच बीच दाबून किती चालणार गाडी? नाही बोललं तर 13-14 तास गाडी चालते दिवसाला. म्हणजे काय 2-4 तास उभी असेल ती रात्रीची फक्त तेवढंच. ती पण शिपवर असेल तर ती पण दिवस रात्र ती चालतच असते गाडी मित्रांनो. तर शक्यतो नवीन गाडी शिपवर देऊ नका, होणार असेल तर स्वतःच चालवा. ड्रायव्हर ठेवला तर गाडीची माती होऊन जाणार एवढ्यासाठी. तर मित्रांनो,
तर हे आहे आपलं नॅशनल स्कूल. पहिली ते 10वीपर्यंत शिक्षण इथं होतं मित्रांनो. नक्की भेट द्या इकडे, तुम्ही इकडे राहत असाल तर कारगिलला.
तर मित्रांनो आता स्टेशनला जाऊन आलो आणि बाहेरूनच मला भेटले 3 सीट. म्हणजे एक पहिला मनवेल 2 भेटले, म्हणजे ते चर्च करत उतरले, आणि एक नॅशनलच्या मागे एक होता तिथे एक उतरला. असं स्टेशन जाऊन लगेच भेटला, असं काहीतरी भेटतं. बरं वाटलं, लेट आलो आणि पटकन भेटला पण भाडं. तर असं जरा बरं वाटलं. आता वाटतं की होईल होईल असं. तर बघूया संध्याकाळपर्यंत किती होतो. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, कंटिन्यू करू आपण. सगळं दाखवत राहिलं तर व्हिडिओ मोठा होईल मित्रांनो, आणि वायफळ बोलण्यात काही अर्थ नाही, त्याच्यामुळे थोडं थोडं स्किप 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 करून बनवतो व्हिडिओ. ओके.
तर मित्रांनो, हे स्टेशन आपलं 1 नंबरला आणि ही सबवेची लाईन आहे आणि ते 1 नंबरची लाईन आहे, फर्स्ट पहिल्या ब्रिजची लाईन. तर बघू शकता तुम्ही केवढी मोठी लाईन लागली आहे. दुपारचे 5 वाजले असतील आणि हे आपलं आहे विरार स्टेशन.
स्टेशनवरून हे आमचं स्टँड आहे मित्रांनो, फक्त 25 रिक्षांसाठी. आणि लागल्यात पण 100 ते 200. आणि हे आहे मच्छी मार्केट कारगिलचं मित्रांनो. कारगिलवरून मी गाडी भरून आलो आताच आणि आज फ्रायडे आहे, त्याच्यामुळे मच्छी मार्केट लागले मित्रांनो. तर बघून घ्या तुम्ही मच्छी मार्केट, इथे या आणि मच्छी पण घ्या. तर मित्रांनो अजून तर काही गर्दी नाही झाली आहे, थोड्या वेळाने गर्दी होईल मित्रांनो. 5:45च्या दरम्यान लागते मार्केट, 6-6:30ला गर्दी होणार इकडे. चालायला रस्ता नसतो, एवढी गर्दी असते. मच्छी पण बघून घ्या, खूप मस्त मस्त मच्छी असते. कारगिललाच आहे, स्टँडला एकदम बाजूलाच असतं.
2:30 वाजता मी चालू केलेल्या गाडी आणि वाजले 6:30 आता, सव्वा 6, 6:30 वाजले.
आमच्या गाड्या पण साईडलाच लागतात लाईनमध्ये. आणि मित्रांनो नाश्त्याचा टाईम झाला आहे, तर नाश्ता पण करून घेऊया.
तर मित्रांनो तेव्हापासून मी आता 280 रुपये झालेत माझे त्यापासून, 2-2:30 वाजल्यापासून लाईन टू लाईन. एक आपल्याला स्टेशनला डायरेक्ट भेटलं होतं पटकन, त्याच्यामुळे थोडा ते 60 रुपये एक्स्ट्रा, असे 280 झाले आहेत. बघूया 8:30पर्यंत किती होतात, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो किती रुपये झाले ते मित्रांनो. तोपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो. तर चला.
तर मित्रांनो कॉफी प्यायचा मूड झाला तर कॉफी प्यायला आलो दादाने मी. आणि आता आमचा नंबर पण येईल, 7:45 झालेत, नंबर पण येईल आमचं स्टँडवरून भरून. तर मित्रांनो परत स्टेशनला आलो आहे आणि लाईन आहे स्टेशनच्या आणि रात्रीच असल्यामुळे भीड पण लागली आहे मित्रांनो. तर पाहू शकता किती.
तर मित्रांनो रात्री 8:30 वाजलेत आणि आता हा माझा लास्ट राऊंड आहे. आणि मी आहे ना 420 का 430 रुपये केले ह्याच्यामध्ये. दुपारनंतर 2:30 नंतर लाईन टू लाईन केला, म्हणजे इकडून गाडी काढली, स्टेशनवरून स्टँडला भरली, परत स्टेशनला भरले असं. तर MT एक पण नाही मारली, त्याच्यामुळे कमी झालं मित्रांनो. आणि बघूया असे तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणत जाईल. आता माझा वॉच टाईम पण कंप्लीट होतं आहे, तर असे आणेल तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडले ना मित्रांनो तर मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. आणि भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या मित्रांनो.